हे आज दिनांक 23/9 सायंकाळी जे ढगफुटी झाली आहे, आज पाण्याने खूप थैमान मचवलं आहे आणि हे आज वरणगाव भोगावती नदीचे दृश्य पाहायला लोकांना दिसते. हे पूर्ण मार्केट बुडालेले आहे, हे पाण्यासारखे आहे. हे मदिना चौक, धनगरवाडा, कोळीवाडा, भोईवाडा जाणारा मार्ग, बाहेरून सिनेमा रोड. हे भोगावती नदी, त्याच्या पुलावरून पाणी वाहत आहे, पाण्यासारखे दृश्य आहे. हे आज वरणगावातले पूल आहे, हे पूर्ण पाणी त्याच्या वरतून वाहते. हे त्याचा थैमान बघण्यासारखं आहे. तिकडे पोलीस प्रशासक पण आलेले आहे, तेही चांगली कामगिरी करताय, लोकांना दूर करताय, अवेअरनेस दाखवत आहे. हे बघा, लोक तरी ऐकत नाहीये आणि पाणी पाहण्यासारखं आहे, म्हणजे अक्षरशः पाण्यात कोणी वाहून गेलं तर भेटण्यासारखी काही त्याची दशा झालेली नाहीये. हे आमच्या मार्केटचे दुकानं बघा. उधर मत जाओ, अपने को लोग देखेंगे. इधर हो, इधर हो, इधर हो, लोग उधर देखेंगे अपने को.